हाय दोस्तो, गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर अ, कालचा वर्कआउट खूप छान झालेला आहे आणि आजचा पण. आजचा तर जोडीने आणि गोडीने झालेला आहे. सोमनाथ साबळे सर यांनी अ, आपल्या मिसेससोबत खूप जबरदस्त असा वर्कआउट त्यांनी गाईड केलेला आहे. त्याबरोबरच अ, त्यांची वर्कआउट करण्याची जी वेगळी पद्धत आहे ती एक अलगच होती आणि त्याबरोबरच त्यासोबत त्यांनी योगा पण केलेला आहे आणि खरंच अमेझिंग असं वर्कआउट त्यांनी गाईड केलेलं आहे. आणि त्यासोबतच अ, सर्व जे सहभागी होते त्यांना पण इतका जोश आलेला होता की सर्वांनी अम, एकदम जोशाने वर्कआउट करत होते. एक तासामध्ये सर्वाच्या अंगातून पूर्ण घाम आलेला होता. आणि खरंच तुम्ही पण उद्या जे नवीन आहेत, उद्या जॉईन होऊन वर्कआउटला सुरू करू शकता. आणि या ठिकाणी ऐंशी टक्के सकस संतुलित आहार आणि वीस टक्के अ, व्यायाम हा खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यासोबतच अम, कोचचं शंभर टक्के मार्गदर्शन. जरी तुम्ही ऐंशी टक्के सकस संतुलित आहार घेतलात, जरी व्यायाम केलात, तरी जर तुम्हाला कोचचं जर मार्गदर्शन नसेल तर तुम्हाला काही रिझल्ट भेटणार नाही. म्हणून मित्रांनो, अं, जास्त तुम्ही भर द्या कोचच्या मार्गदर्शनाने. तुम्ही कुठलंही कार्य करा, पण कोचच्या मार्गदर्शनाने केलं पाहिजे. तर यस, भेटूया पुन्हा नव्या जोशाने, नव्या एनर्जीने उद्या सकाळी ठीक पाच वाजून वीस मिनिटाला. Thank you. Yes.